हे हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज Pitr असल्यामुळे लवकर उठून सर्व कामं आटपून घेतली. Then त्याच्यानंतर ब्लॉग चालू केला. चला कॉफी प्यायला. कॉफी पिऊन झाल्यावर एक काम होतं, ते काम कंप्लीट करून घेतलं. Then त्याच्यानंतरून आई अग्नीला अग्नी करत होती, कारण की याच्यावर आपल्याला नैवेद्य ठेवायचा होता, म्हणजे आगेरी द्यायची होती. मस्तपैकी आगेरी देऊन झाल्यावर आईने मला काम सांगितलं की जाऊन गाईला नैवेद्य देऊन ये. मग त्यासाठी मी Kala Ram mandir आजवळ आपल्या ज्या गाई असतात त्यांच्याकडे जाऊन मी नैवेद्य दिला, गोमाताला नैवेद्य दिला. Then त्याच्यानंतरून मस्तपैकी मी आलो गोदा किनारी. या ठिकाणी आल्यावर इतकं प्रसन्न वाटत होतं, मस्त वाटत होतं की एकदम असं पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. Then त्याच्यानंतरून काऊदादाला घास देऊन मग मी पटकन घरी आलो आणि मस्तपैकी जेवणावर ताव मारला. जेवणावर ताव मारून मस्तपैकी झोपी गेलो. मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जय शिवराय, जय.